मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होऊन देखील महानगरपालिकेच्या ई-बस 6 महिन्यांपासून धुळखात. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सेवेत दाखल झालेल्या केंद्र सरकारच्या योजनेतून मिळालेल्या ई-बस सध्या डेपोमध्ये धुळखात उभ्या आहेत. गेल्या 6 महिन्यांपासून या बसेस नागरिकांच्या सेवेत दाखल होण्याऐवजी तशाच उभ्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या बसेसचे लोकार्पण झाले होते. मात्र महानगरपालिकेने अजूनही या ई-बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध केलेल्या नाहीत. गेल्या 6 महिन्यांपासून या बसेस कल्याणच्या डेपोत उभ्या आहेत. चार्जिंग स्टेशन आणि बसेसच्या रजिस्ट्रेशनचे काम महानगरपालिकेच्या अधिकारी वर्गाकडून कासव गतीने सुरू असल्याने बसेस प्रवाशांच्या सेवेविना तशाच उभ्या आहेत. एकीकडे जुन्या भंगार पालिकेच्या बसमधून जीव मुठीत घेऊन प्रवाशांना प्रवास करावा लागत आहे, तर दुसरीकडे अशा प्रकारे नागरिकांचा पैसा खर्च करून आणलेल्या बस धुळखात पडल्याने या बसेस भंगार करून विकण्याचा घाट पालिका अधिकाऱ्यांचा असल्याचा आरोप प्रवासी वर्गाकडून केला जात आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये KDMT म्हणजे परिवहन सेवा ही फक्त नामनिमित्त काम न करण्याचा हा मोठा मुख्यालयाचा डिपार्टमेंट आहे. गेल्या डिसेंबरला म्हणजे 6 ते 7 महिन्यापूर्वी ई बस म्हणून इकडे कल्याणमध्ये ती मोठ्या प्रमाणामध्ये गाजावाजा करून तिचा उद्घाटन करण्यात आला होता. पण ऐकण्यात असं आलं आहे की अजूनपर्यंत तिचा रजिस्ट्रेशन झाला नाही. साधी गाडी जरी मोटरसायकल घेतली तरी तिचा रजिस्ट्रेशन 2 ते 4 दिवसामध्ये होतो. या लोकांना 6-6 महिने रजिस्ट्रेशन लागत आहेत, ही शोकांतिका आहे. सांगायचा तात्पर्य असं आहे की या लोकांचा हा मोठा स्कॅम आहे, हा मोठा व्यवसाय आहे. गाड्या मोठ्या प्रमाणामध्ये कल्याण महापालिकेमध्ये परिवहन सेवाकरता बोलवण्यात येतात, त्या धूल खात ठेवायचा आणि मग त्यांचा भंगार करायचा आणि मग त्या लिलावात काढायचा, हा मोठा त्यांचा बिझनेस आहे. लोकांचा कल्याणकरांचा ज्या पैशांचा जे टॅक्सेशनमधनं जे मोठ्या प्रमाणामध्ये जो टॅक्सेशन भरून नागरिकांच्या ज्या पैशांची वाट लावायला घेतली, अशा या महापालिकेच्या परिवहन सेवाकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे आम्ही निषेध करतो. येणाऱ्या आगामी दिवसामध्ये जर परिवहन सेवा सुरू नाही झाली तर आम्ही आंदोलन मोठ्या प्रमाणात लोकांकरता करण्यात येईल, याची महापालिकेने आणि परिवहन सेवेने दखल घ्यावी.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.